केवळच्या सभेत धैर्यशील कदम रामकृष्ण वेताळ यांची कराड उत्तरच्या आमदारांवर जोरदार टीका पंचवीस वर्षात काय केले याची केली विचारणा भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात काढण्यात आलेली परिवर्तन यात्रा किवळे येथे गुरुवारी पोहोचली ढोलताशांच्या गजरात ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे परिवर्तन यात्रेचे स्वागत केले यावेळी धैर्यशील कदम यांनी कराड उत्तरच्या आमदारांवर टीका करत पंचवीस वर्षात काय केले असा प्रश्न उपस्थित करून निष्क्रिय आमदारांना घरी बसवा असे आवाहन केले तर रामकृष्ण बेताळ यांनीही कराड उत्तरच्या आमदारांवर जोरदार टीका केली पंचायत समिती माजी सदस्या सुरेखा साळुंके महेश बाबा जाधव शंकरराव शेजवळ सुरेश पाटील सीमा खारगे दीपाली खोत मीनाक्षीताई पोळ प्रमोद गायकवाड तसेच किवळ मधील पदाधिकारी कार्यकर्ते व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते राष्ट्रवादीच्या नेत्यांच्याकडे जर एखादा पेपर किंवा कागद दिलेला असेल तर त्यांनी निश्चित केवळच्या चौकामध्ये यावं आणि आमच्या वैभव दादा उत्तर द्यावं आणि मगच त्या योजनेचं श्रेय घेण्याचं काम आपण करावं कारण माईच्या सारखी का एक अतिहुशार व्यक्तिमत्व असणारी स्त्री या गावामध्ये पाच वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती त्यांनी विकास खेचू लागला वैभवदा सांगितलं ला। आरोग्य केंद्र आहे आरोग्य केंद्र सुद्धा आम्ही निश्चितपणे ते देवेंद्रजीच्या काळामध्ये आणलं आणि आम्ही असं मोकळं बोलत नाही दाव्यानं सांगतोय त्याची सगळी डॉक्युमेंट आमच्याकडे आहे त्यावेळेला माई सरपंच होत्या त्यावेळेला आम्ही त्या आपल्या गावामध्ये तळय दादा त्या तळ्याचा सुद्धा आपण पाठपुरावा केला विद्यमान आमदारांनी गेल्या पंचवीस वर्षात काय काय केलं त्याचा लोका धोका वेतताळ साहेबांनी घेतला त्या ठिकाणी साधारण महायुतीच्या वतीन जनजीवन मिशन योजनेला एक कोटी बारा लक्ष प्राथमिक आरोग्य के केंद्राला पंचावन्न लक्ष शिवकालीन तळे सुशोकरण करणे आठ कोटी रुपये निगडी कोटी वामन साठवंतळुंके यांच्या जा घराकडे जायला कॉन्क्रीटचा रस्ता पाच लाखाचा विकास साळुंके यांच्या घरापासून अंगणवाडीपर्यंत रस्ता दहा लाखाचा केबल टाकणे ब... एक लक्ष हे सरकार आणाय केवळकरांना माझी विनंती आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं मतदान मनापासून धन्यवाद की ज्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली त्यावेळी केवळकरांनी मोठी किनिया केली या ठिकाणी आमचे नेते खासदार केलं त्यांना मतदान केलं त्यांना निवडून दिलं तिथं परिवर्तन केलं म्हणून देशात प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी शपथ घेतली आता सगळ्या योजना चालू ठेवायचे नंतर आमच्या दिपालीत आहे का काय म्हणतात कोणतरी येते अर्धा किलो चिकन देते मला मोहम्मद कोणतरी येते

विचार करायची गरज आहे आणि म्हणून मला तुम्हाला आव्हान करायचं आहे विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या तुम्हाला जो, जो तुमचा पाया पडून काम करेल त्या कार्यकर्त्याला आमदार के केला पाहिजे भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मदत केली पाहिजे भारतीय के जनता पार्टीचा कार्यकर्ता गिल्ला महायुतीचं सरकार आणताना करार उत्तर बचा न करता निष्क्रिय आमदार तुम्हाला बचावं लागल तुम्हाला बचावं लागल त्यात केवळ कराने सिंहाचा वाटा उचलावा लागेल एकट्या धैर्यशील कदमाचं काम नाही कुणाच्याच एकट्याचं काम नाही आमदार बदल त्यासाठी तुम्हाला जिद्द आणि तुम्हाला